नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. कॅनडाचे पंतप्रधान Mark Carney March महिन्यामध्ये भारताच्या भेटीवर येत आहेत आणि ते भारतात येण्याच्या पूर्वी भारताचे स्पाय मास्टर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Doval कॅनडाच्या भेटीवर जाणार आहेत. कॅनडामध्ये जेव्हा Justin Trudeau यांचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये खलिस्तान समर्थक सामील होते. Babbar Khalsa असो, Khalistan Liberation Force असो, Khalistan Tiger Force असो किंवा Sikhs for Justice या संघटनांना कॅनडामध्ये प्रचंड ऊत आलेला, त्यांच्या कारवाया खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होत्या. या सगळ्या संघटनांना जी रसद मिळत होती ती ड्रग्सच्या धंद्यातून मिळत होती. कॅनडामध्ये एकूणच जे नार्को टेररिझमचं जाळं वेढण्यात आलेलं आहे, नार्को टेररिझमचा जो खेळ कॅनडामध्ये सुरू आहे, त्या खेळाचा रिंगमास्टर आहे पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISI. CIA आणि ISIने कॅनडामध्ये एकूणच जे नेटवर्क उभं केलेलं आहे, जो पट निर्माण केलेला आहे, तो पट उधळण्यासाठी डोवाल कॅनडामध्ये जाणार आहेत. जगाचं राजकारण किती झपाट्याने बदलतं आहे हे लक्षात घ्या. वर्षभरापूर्वी भारत आणि कॅनडामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होती की दोन्ही देशांनी एकमेकांचे जे राजकीय मुत्सद्दी आहेत त्यांची आपापल्या देशातून हकालपट्टी केली होती. भारत आणि कॅनडाचे जे संबंध आहेत ते अगदीच उतरणीला आले होते. एका सुमार दर्जाच्या नेत्यामुळे म्हणजे जस्टिन ट्रुडोमुळे ही परिस्थिती ओढवली होती. परंतु Justin Trudeau पायउतार झाले आणि ही परिस्थिती बदलली. आताचे पंतप्रधान Mark Carney दोन्ही देशांचे संबंध घट्ट करण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. कॅनडामध्ये लिबरल पार्टी ऑफ कॅनडाची सत्ता आहे. ट्रुडो सुद्धा याच पक्षाचे नेते होते. आता Mark Carney यांनी सत्तेवर येताच ट्रुडो यांनी जी घाण केलेली आहे ती परिस्थिती बदलण्यासाठी जोरात प्रयत्न सुरू केलेले आहेत. कॅनडामध्ये जेव्हा Justin Trudeau यांचं सरकार होतं तेव्हा न्यू डेमोक्रॅटिक पार्टीचा या सरकारला पाठिंबा होता. Jagmeet Singh या पक्षाचे नेते आणि ते उघडपणे खलिस्तानवादी होते. ट्रुडो हे खलिस्तानचे मूक समर्थक बनले होते. त्यांच्या सरकारच्या काळामध्ये खलिस्तानी चेकाळल्यासारखे कॅनडामध्ये कारवाया करत होते. एप्रिल 2025 मध्ये कॅनडामध्ये निवडणुका झाल्या आणि या निवडणुका जेव्हा होत होत्या तोपर्यंत Justin Trudeau यांची लोकप्रियता एकदम उतरणीला लागली होती आणि त्यामुळे न्यू डेमोक्रॅटिक पार्टीने त्यांच्या सरकारला जो पाठिंबा दिला होता तो पाठिंबा मागे घेतला. Jagmeet Singh यांना असं वाटलं होतं की ट्रुडो सरकारचा पाठिंबा मागे घेतल्यानंतर आपल्याला कदाचित निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळेल. प्रत्यक्षात चित्र उलट झालं. Jagmeet Singh यांच्या पक्षाचा सुपडा साफ झाला. त्यांच्या पक्षाचे फक्त 7 प्रतिनिधी जिंकून आले. राष्ट्रीय पक्ष म्हणून त्यांची मान्यता रद्द झाली आणि स्वतः Jagmeet Singh या निवडणुकीमध्ये पराभूत झाले होते. कॅनडामधले हिंदू आणि शिखांनी Jagmeet Singh यांच्या पक्षाला आणि स्वतः त्यांना धूळ चारली होती. न्यू डेमोक्रॅटिक पार्टीचा कॅनडाच्या राजकारणातून बऱ्यापैकी सफाया झाला, परंतु ही काही खलिस्तानवाद्यांची ताकद नव्हती. खलिस्तानवाद्यांना रसद मिळत होती ती ड्रग्सच्या बिझनेसमधून. कॅनडामध्ये हेरॉईन आणि कोकेनचा जो धंदा आहे तो बरकतीला आलेला धंदा आहे. इटालियन, मेक्सिकन आणि खलिस्तानवाद्यांच्या टोळ्या या धंद्यामध्ये सहभागी आहेत आणि या धंद्यामध्ये प्रचंड पैसा असल्यामुळे या टोळ्यांमध्ये या धंद्यावरून, या धंद्याच्या नियंत्रणावरून प्रचंड मोठा संघर्ष आहे. कॅनडामध्ये हरदीप सिंह निज्जर या दहशतवादीची हत्या झाली होती. या हत्येचा ठपका कॅनेडियन सरकारने म्हणजे Justin Trudeau यांच्या सरकारने भारतावर ठेवला होता. या हत्येचा सखोल तपास करण्यात आला. कॅनेडियन सिक्युरिटी आणि इंटेलिजन्स सर्व्हिसेस ही कॅनडाची गुप्तचर संस्था, ही संस्था या तपासामध्ये सहभागी होती. या तपासामध्ये अत्यंत धक्कादायक आणि संवेदनशील माहिती ही गुप्तचर संस्थेला मिळाली. कॅनडाच्या भूमीतून भारताच्या विरोधात बऱ्याच कारवाया सुरू आहेत आणि जे गट या कारवायांमध्ये सहभागी आहेत त्यांचा संबंध थेट कॅनडाच्या ड्रग माफियांशी आहे. कॅनेडियन सरकारशी संबंधित आणखी एक संस्था फायनान्शियल क्राईम्स एजन्सी, या संस्थेने सरकारला अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. त्याने असं सांगितलं की Babbar Khalsa आणि Khalistan Tiger Force या ज्या दहशतवादी संघटना आहेत त्या संघटनांसाठी कॅनडाच्या भूमीतून मोठ्या प्रमाणामध्ये पैसा गोळा केला जातो आणि या संघटनांना पुरवला जातो. गुप्तचर संस्था असो किंवा फायनान्शियल क्राईम एजन्सी या माध्यमातून सरकारला जी माहिती मिळाली त्या माहितीकडे Justin Trudeau यांच्या सरकारने साफ दुर्लक्ष केलं होतं. परंतु मार्क कार्नी हे कॅनडाच्या पंतप्रधान पदावर विराजमान झाल्यानंतर हे चित्र पूर्णपणे बदललं आणि कॅनडामध्ये ड्रग माफियांच्या विरोधात एक मोठी मोहीम सुरू झाली. कॅनडाच्या पंतप्रधान पदाची धुरा स्वीकारल्यानंतर मार्क कार्नी यांनी कॅनडामध्ये ज्या खलिस्तानी कारवाया आहेत आणि ड्रग माफियांचं जे जाळं आहे ते उद्ध्वस्त करण्याचं मनावर घेतलं आणि कॅनडामध्ये प्रोजेक्ट पेलिकन राबवायला सुरुवात केली. ही मोहीम ड्रग माफिया आणि खलिस्तानवाद्यांच्या विरोधात होती. ही मोहीम खलिस्तानवाद्यांचं कंबरडं मोडण्यासाठी, ड्रगचा धंदा उद्ध्वस्त करण्यासाठी राबवण्यात आली होती आणि या मोहिमेला चांगलं यश मिळालं. मोठ्या प्रमाणामध्ये कोकेन आणि हेरॉईनचे साठे जप्त झाले. मोठ्या संख्येने खलिस्तानवाद्यांना अटक करण्यात आली. मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. Justin Trudeau हे अत्यंत बावळट, जागतिक राजकारणाचं भान नसलेले आणि दिशाहीन नेते होते. ते जोपर्यंत सत्तेवर होते तोपर्यंत कॅनडा आणि भारताचे संबंध बिघडले होते. भारतामध्ये कॅनडाच्या विरोधात एक भावना निर्माण झाली होती आणि कॅनडामध्ये भारत विरोधी भावना निर्माण करण्यामध्ये ट्रुडो यांच्या समर्थकांना यश आलं होतं. परंतु कार्नी यांच्यासारखा नेता जेव्हा कॅनडाच्या सत्तेवर विराजमान झाला त्याच्यानंतर हे चित्र झपाट्याने बदललं. कार्नी यांनी हे बिघडलेले संबंध सुधारण्याच्या दिशेने पावलं टाकायला सुरुवात केली आणि भारत आश्वस्त होईल अशा प्रकारच्या कारवाया त्यांनी कॅनडाच्या भूमीमध्ये करायला सुरुवात केली. प्रोजेक्ट पेलिकन हा त्याच कारवायांपैकी एक महत्त्वाचा घटक. कार्नी भारत भेटीवर काय येते याची साधारण पार्श्वभूमी मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्ट केली होती की दावोसमध्ये कार्नी यांनी थेट अमेरिकेकडे बोट दाखवलं. त्यांनी असं म्हटलं की जगाची जी नियमाधारित रचना अस्तित्वात होती ती आता कमकुवत होत चाललेली आहे आणि आपण या पडझडीच्या दरम्यान उभे आहोत. त्यांनी स्पष्टपणे अमेरिकेकडे बोट दाखवलं होतं. अमेरिकेच्या दादागिरीबद्दल ते बोलले होते आणि त्याच्यामुळे ट्रम्प यांचं पित्त प्रचंड खवळलं. आधीच कार्नी यांच्या चीन भेटीमुळे ते नाराज होते. त्यात कार्नी यांच्या विधानामुळे आगीमध्ये पेट्रोल टाकण्याचं काम केलं आणि ट्रम्प यांनी कॅनडाच्या विरोधात 100% टेरिफ लादण्याची घोषणा केली.
कार्नी यांना जाहीर करावं लागलं की चीनशी आम्ही कोणत्याही प्रकारचा करार करत नाही आहोत, चीनशी व्यापारी करार करण्याचा आमचा कोणताही इरादा नाही आहे. काल भारत आणि युरोपच्या दरम्यान मुक्त व्यापार करारावर सह्या झाल्या. अत्यंत ऐतिहासिक अशा प्रकारचा हा करार आहे. या करारामुळे सगळ्या जगाचे डोळे दिपलेले आहेत. जगातील अनेक नेत्यांच्या मनामध्ये ही भावना निर्माण झालेली आहे, जर आपल्याला आपल्या देशाचं भलं करायचं असेल तर आपल्याला भारताच्या सोबत जावं लागेल. आणि हे चित्र आता फेब्रुवारी आणि मार्चमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनेक नेते रांगा लावून भारतामध्ये दाखल होत आहेत. त्याच्यामध्ये फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत इमॅन्युएल मॅक्रॉन, ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुल्ला द सिल्वा हे सुद्धा भारतामध्ये येत आहेत आणि मार्च महिन्यामध्ये कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी भारतामध्ये दाखल होत आहेत. मार्च महिन्यामध्ये कार्नी भारतामध्ये दाखल होण्याच्या पूर्वी त्या भेटीचं पूर्वनियोजन करण्यासाठी, पूर्वतयारी करण्यासाठी आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Doval कॅनडामध्ये जाणार आहेत. आपल्याला आठवत असेल, राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन जेव्हा भारत भेटीवर येणार होते त्याच्यापूर्वी सुद्धा Ajit Doval रशियामध्ये गेले होते. त्यांनी पुतीन यांची भेट घेतली होती आणि दोन्ही देशांच्या एकूणच मुद्द्यांवर या भेटीमध्ये चर्चा झाली होती. म्हणजे एखाद्या भेटीचं नियोजन करणं, या भेटीची पार्श्वभूमी तयार करणं, या भेटीचा गृहपाठ तयार करणं ही बहुधा कामगिरी अजित डोवालांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोपवलेली आहे आणि Ajit Doval ही कामगिरी अत्यंत उत्तमपणे पार पाडतायत. Justin Trudeau यांच्या कार्यकाळामध्ये भारत आणि कॅनडाचे संबंध अत्यंत बिघडले होते आणि ही घसरलेली गाडी रुळावर आणण्याचं काम मार्क कार्नी सध्या करतायत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडाच्या संदर्भात जे विधान केलं होतं ते त्यांच्या अत्यंत जिव्हारी लागलं. ट्रम्प असं म्हणाले होते की कॅनडाचं अस्तित्व अमेरिकेमुळे आहे, कॅनडा अमेरिकेशिवाय अस्तित्वात येऊ शकत नाही. ट्रम्प जे काय बोलले होते ते अत्यंत उर्मट विधान होतं, परंतु ही वस्तुस्थिती आहे. अनेक बाबतीत कॅनडा अमेरिकेवर अवलंबून आहे आणि हे अवलंबित्व संपवण्यासाठी कार्नी प्रयत्न करत आहेत आणि त्याचसाठी ते भारताकडे अत्यंत आशेने पाहत आहेत. भारताची लोकसंख्या खूप मोठी आहे, त्यामुळे भारत हा सगळ्या जगासाठी एक महत्त्वाचा बाजार आहे. शिवाय भारताचं प्रभुत्व जागतिक राजकारणामध्ये वाढत असलेलं आणि भारतामध्ये असलेलं टॅलेंट या सगळ्या गोष्टीची जगाला भुरळ पडताना दिसते. कार्नी सुद्धा त्याच कारणासाठी भारताच्या प्रेमात पडलेले दिसत आहेत. 2025च्या डिसेंबर महिन्यामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान मोदी सरकारने Sustainable Harnessing and Advancement of Nuclear Energy for Transforming India अर्थात शांती कायदा मंजूर केला. खाजगी कंपन्यांना अणुऊर्जेचं क्षेत्र उपलब्ध करून देणं हा या कायद्याचा उद्देश. पूर्वी या क्षेत्रामध्ये फक्त सरकारी कंपन्या होत्या, परंतु अणुऊर्जेच्या क्षेत्रामध्ये जर आपल्याला प्रगती करायची असेल तर खाजगी कंपन्यांना हे क्षेत्र खुलं केल्याशिवाय हे शक्य नाही आहे. याची उपरती भारत सरकारला झाल्यानंतर भारत सरकारने हे क्षेत्र आता खाजगी कंपन्यांना खुलं केलेलं आहे. जर आपल्याला अणुऊर्जेच्या क्षेत्रामध्ये चार पावलं पुढे टाकायची असतील तर आपल्याकडे युरेनियम हवं, आपल्याकडे छोट्या अणुभट्ट्या हव्या आणि या क्षेत्रामध्ये कॅनडा आपली मदत करू शकतो. कार्नी यांच्या भारत भेटीच्या दरम्यान भारत आणि कॅनडामध्ये 2.8 अब्ज डॉलरचा युरेनियम पुरवठ्याचा करार होऊ शकतो अशी शक्यता व्यक्त करण्यात येते. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक महत्त्वाचं विधान केलं होतं. ते असं म्हणाले होते की ट्रेड आणि टेरर एकत्र सुरू राहू शकत नाहीत.
हे विधान पाकिस्तानच्या संदर्भात होतं, परंतु जगाच्या सगळ्या देशांना हे विधान लागू होतं, कारण ही भारताची भूमिका आहे. अलीकडेच आपले परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी पोलंडचे उपपंतप्रधान आणि पोलंडचे परराष्ट्रमंत्री राडोस्लाव सिरकोस्की यांना सुनावलं होतं की तुमचा देश दक्षिण आशियामध्ये टेरर इन्फ्रास्ट्रक्चरला खतपाणी घालण्याचं काम करतोय. सगळं जग अवाक झालं, कारण पोलंड हा युरोपियन युनियनचा एक सदस्य देश आहे, नाटोचा सदस्य देश आहे आणि पोलंड हा श्रीमंत देश आहे, म्हणजे काय भिकारी देश नाही पाकिस्तानसारखा. आणि भारताचा परराष्ट्रमंत्री त्याला तोंडावर सुनावतोय की तुम्ही दहशतवादाच्या इन्फ्रास्ट्रक्चरला खतपाणी घालण्याचं काम करताय. कॅनडाला सुद्धा हे माहिती आहे, सगळ्या जगाला माहिती आहे की भारताची दहशतवादाच्या संदर्भात जी भूमिका आहे ती अशा प्रकारची आहे. त्यामुळे जर भारताशी संबंध सुधारायचे असतील तर कॅनडामध्ये खलिस्तानवाद्यांनी जी घाण घालून ठेवलेली आहे ती आपल्याला साफ करावी लागेल, हे मार्क कार्नी यांना व्यवस्थित माहिती आहे. आणि Ajit Doval यांच्या कॅनडा भेटीच्या दरम्यान या विषयावर सखोल चर्चा होणार आहे. मेक्सिकोमध्ये कोकेन तयार होतं, आधी ते अमेरिकेत येतं आणि अमेरिकेच्या माध्यमातून ते कॅनडामध्ये येतं. अफगाणिस्तानमध्ये हेरॉईन तयार होतं आणि ISIचं जे नेटवर्क आहे त्या नेटवर्कच्या माध्यमातून हे हेरॉईन कॅनडामध्ये आणलं जातं. कोकेन आणि हेरॉईनमध्ये प्रचंड मोठा पैसा आहे. या पैशामुळे खलिस्तानवाद्यांना रसद मिळते. मार्क कार्नी यांना माहिती होतं म्हणून सत्तेवर आल्या आल्या त्यांनी प्रोजेक्ट पेलिकन राबवला आणि हे जे नेटवर्क आहे ते उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, खलिस्तानवाद्यांचं कंबरडं मोडण्याचा प्रयत्न केला. आणि हे त्यांनी सगळं कशासाठी केलं, कारण त्यांना भारताशी संबंध सुधारण्याच्या दिशेने पावलं टाकायची होती. मार्क कार्नी यांना हे अत्यंत चांगल्या प्रकारे ठाऊक आहे, जर भारताशी त्यांना संबंध सुधारायचे आहेत तर कॅनडाच्या भूमीमध्ये जे नार्को टेररचं जाळं पसरलेलं आहे ते त्यांना खंडित करावं लागेल, त्याच्यावर कुठाराघात करावा लागेल. जोपर्यंत हे जाळं कॅनडाकडून तोडलं जात नाही, या जाळ्याच्या विरोधात जबरदस्त कारवाई केली जात नाही, तोपर्यंत भारताशी संबंध सुधारणं खूपच कठीण आहे. दहशतवाद कसा निर्माण होतो, कसा पोसला जातो याच्याबद्दल ज्यांना माहिती नाही आहे त्यांना असं वाटत असेल की पाकिस्तानची जी गुप्तचर संस्था आहे ISI, ती या दहशतवाद्यांना पोसण्याचं काम करते. हे साफ चूक आहे. दहशतवाद्यांना कामाला जुंपून ड्रग्जच्या धंद्यामध्ये ISI पैसा कमवत असते आणि या पैशाचा थोडासा भाग तो या दहशतवादी संघटनांवर खर्च केला जातो. मग ते कॅनडातल्या असो, पाकिस्तानमधल्या असो किंवा भारतामध्ये कार्यरत असलेल्या दहशतवादी संघटना. त्यामुळे पाकिस्तान हा देश भिकेला लागलेला आहे, पाकिस्तान हा देश डबघाईला गेलेला आहे, परंतु या देशामध्ये जे लष्करशाह काम करतात त्यांचे चेहरे मात्र तकाकीने भरलेले आहेत. त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, त्यांच्याकडे स्विस बँकमध्ये पैसा आहे, पाकिस्तानमध्ये त्यांच्या प्रचंड मोठ्या प्रॉपर्टीज आहेत. आणि हा ड्रग्सचा धंदा जो आहे तो फक्त दहशतवाद्यांना पोसण्याचं काम करत नाही, तो पाकिस्तानच्या ISIला पोसण्याचं काम करतो आणि पाकिस्तानच्या बऱ्याच राजकीय नेत्यांना पोसण्याचं सुद्धा काम करतो. त्याच्यामुळे हे ड्रग नेटवर्क उद्ध्वस्त करणं म्हणजे ISIचं नार्को टेररचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते उद्ध्वस्त करणं किंबहुना ISIला उद्ध्वस्त करणं आहे. डोवाल यांना हे माहिती आहे आणि तेच व्यवस्थित मार्क कार्नी यांना समजवायला डोवाल कॅनडाच्या भेटीवर चाललेले आहेत.
Sikhs for Justice या संस्थेचा संस्थापक गुरुपतवंत सिंग पन्नू अमेरिकेमध्ये बसलेला आहे. हा असा माणूस आहे की ज्याला फार मोठं शिखांचं समर्थन आहे अशातला भाग नाही आहे, परंतु अमेरिकेमध्ये बसून हा सतत भारताच्या विरोधात गरळ ओकत असतो. कॅनडामध्ये सुद्धा याच्या कारवाया आहेत. युरोपमध्ये खलिस्तान्यांचं जे जाळं आहे त्या जाळ्याशी सुद्धा हा संबंधित आहे. हा अमेरिकेमध्ये बसून सतत भारताच्या विरोधात बोलत असतो. याच्यावरून त्याचा बोलवता धनी कोण आहे हे आपण सहज समजू शकतो. भारताला दाबात घेण्यासाठी गुरुपतवंत सिंग पन्नू याच्यासारख्या पोपटाचा वापर CIA कडून केला जातो, अमेरिकेच्या डीप स्टेट कडून केला जातो. Justin Trudeau जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा हा पोपट वारंवार बोलायचा. आता मार्क कार्नी सत्तेवर आल्यानंतर याची वटवट थोडी बंद झालेली आहे, हा दिसेनासा झालेला आहे. या पोपटाला त्याच्या पिंजऱ्यातून काढून ताब्यात घेणं आणि भारतात त्याला आणून त्याच्यावर कारवाई सुरू करणं, न्यायालयीन कारवाई सुरू करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कदाचित डोवाल यांच्या भेटीमध्ये या मुद्द्यावर सुद्धा चर्चा होईल. गुरुपतवंत सिंग पन्नू याचा करेक्ट कार्यक्रम कशा प्रकारे होईल त्याची योजना कदाचित याच भेटीमध्ये तयार केली जाईल. अर्थकारणाचा संबंध फक्त देशाच्या श्रीमंतीशी नसतो, देशाच्या प्रतिष्ठेशी नसतो. अर्थकारणाचा संबंध अत्यंत खोलवर देशाच्या सुरक्षेशी असतो. मोदींसारख्या नेत्यांना हे माहीत असतं. म्हणून एखाद्या देशाबरोबर आर्थिक संबंध जोडताना, व्यापार करार करताना किंवा मुक्त व्यापार करार करताना मोदी याची खातरजमा करतायत की त्या देशामध्ये भारताच्या विरोधात कोणत्या कारवाया सुरू तर नाहीत ना, जर सुरू असतील तर त्या बंद कशा प्रकारे होतील. कॅनडाशी आपण संबंध सुधारणार आहोत. मार्क कार्नी भारताच्या भेटीवर येणार आहेत आणि व्यापाराशी संबंधित अनेक महत्त्वाचे करार होतील, परंतु त्याची प्री कंडिशन, पूर्व अट हीच असेल की कॅनडाच्या भूमीतून भारत विरोधी कारवायांचा सफाया झाला पाहिजे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.